साहेब, 15 दिवसापूर्वी आपल्या आदेशानुसार मी संगमनेरला गेलो होतो अमोल खताळ यांच्या इथे आणि तिथंच आपल्या आदेशानुसार MIDC जाहीर केलेली आहे. आचारसंहिता संपल्यानंतर पुढच्या 2 महिन्यात आम्ही 2Gचं नोटिफिकेशन जे काढावं लागतं MIDCचं, ते आम्ही नक्की काढू.
नोटिफिकेशन 2 महिन्यात काढणार. ओके, चला, धन्यवाद, धन्यवाद. चला. अरे बाबा, हा एकनाथ शिंदे आहे. No reason, on the spot decision. हे काय इंडस्ट्रियल कॉरिडॉर बाबत पाठपुरावा करत आहे ना तू? आणि त्याच्यासाठी मी स्वतः पण आहे आणि राधाकृष्ण विखे पाटील, आम्ही दोघंही मिळून याचा मार्ग काढू आणि हा निर्णय घेऊ. रेल्वे संगमनेर मार्ग जाण्यासाठी मोदी साहेबांना आणि रेल्वे मंत्री आणि अमित शाह यांना भेटून तोही आग्रह धरू आपण. आणि रेल्वे संगमनेर मार्ग ना, आणि शास्ती शास्ती लावले का दंड? शास्ती पण आणि वरती दंड पण. आता आपलं सरकार आहे, आता कसं काय दंड घेणार? बिलकुल नगर विकास खात्याकडे आहे ना ते, नगर विकास मंत्री.